नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. रुद्र अवतार पुरुष व महिला गोविंदा पथकाचा सराव जोरदार. महानगरातल्या गोविंदा पथकांना टक्कर द्यायला सज्ज. पेण तालुक्यातील म्हैसबाड खारपाले या गावातील तरुण तरुणी गेली 7 वर्ष सातत्याने दहीहंडी उत्सवात मानवी मनोरे रचण्याचं काम करत आहेत. आजच्या घडीला मातीवरील गोविंदा पथक मॅटवर गेला, प्रो गोविंदा म्हणून स्पर्धा व्हायला लागल्या. मात्र ग्रामीण भागातील गोविंदा पथक दुर्लक्षितच राहिले. पेण तालुक्यातील रुद्र अवतार गोविंदा पथक गेली 7 वर्ष मानवी मनोरे रचून रायगड जिल्ह्यातील क्रीडा रसिकांचा मनोरंजन करत आहेत, तेही प्रतिकूल परिस्थितीवर मात करूनच. शहरात व महानगरात अनेक सुविधा असल्यामुळे गोविंदा पथक नावारूपाला आलेले आहेत. मात्र हा ग्रामीण भागातील गोविंदा पथक मेहनतीच्या जोरावर पूर्ण जिल्ह्यामध्ये आपलं नाव कमवत आहे. या गावाचा विचार केला, गावात 70 घरच आहेत, परंतु 70 घरातील ही तरुण तरुणी एकत्र येऊन ही आपली कला जोपासत आहेत. रुद्र अवतार गोविंदा पथकाने गुरुपौर्णिमेला सरावाला सुरुवात केलेली आहे. आजच्या घडीला महानगरातील गोविंदा पथकांना टक्कर देण्यासाठी हा गोविंदा पथक सज्ज झाला आहे. या गोविंदा पथकामध्ये सहभागी होणारी मुलं ही कामधंदा करत आहेत, तर महिला वर्ग या शेतीभातीचा काम करत आहेत. असं असताना सायंकाळी एकत्र येऊन सराव करत आहेत. या सरावासाठी निकेश धुमाल आणि मुकेश म्हात्रे हे दोघे मार्गदर्शन करत आहेत. पेण तालुक्यात एकमेव महिला गोविंदा पथक आहे. यंदाच्या वर्षी महिलांचे 6 थर आणि पुरुषांचे 8 थर लावण्याचा त्यांचा मानस आहे. गर्जा रायगड साद संवाद शी बोलताना प्रतीक मढवी यांनी सांगितले की
आपला रुद्रावतार पुरुष गोविंदा पथक या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचबरोबर रुद्रावतार महिला गोविंदा पथक सुद्धा उपस्थित आहे. गेली 7 वर्ष आपण अविरतपणे गोविंदाचा सराव करत असतो आणि पेण तालुका, रोहा तालुका, सुधागड तालुका आणि खोपोली तालुक्यामध्ये आपण उत्तुंग अशी भरारी घेत गेल्या वर्षी यशस्वी 7 थरांची या पुरुष गोविंदा पथकाने सलामी दिली आणि 5 थरांची आपल्या महिला गोविंदा पथकाने सलामी दिली. हे दोन्ही गोविंदा पथक जर पाहायला गेलं तर हे मुलं आहेत ती कामधंद्यावाली मुलं आहेत. अगदी कोणत्याही सुविधेचा अभाव असताना कुठल्या सुविधा या ठिकाणी आहेत? महानगरामध्ये आपण बघितलं तर मॅट असतात, त्यानंतर रोप असतात आणि अनेक सुविधा असतात या गोविंदांना. मात्र ही कामधंद्यावरून येणारी मुलं, शेती भातीमधून येणाऱ्या महिला मातीमध्ये हा खेळ खेळतात आणि आपली कला जोपासतात. यावर्षी सुद्धा यांचा उत्साह अतिशय जोमाचा आहे आणि यावर्षी सुद्धा आम्ही भगवंताच्या साक्षीनं, हनुमंतरायाच्या साक्षीनं पुरुषांचे 7 थर आणि महिलांचे यशस्वी 5 थर लावू. आणि मी सांगू इच्छितो की आमच्या जो रुद्रावतार महिला गोविंदा पथक आहे हे पेण तालुक्यातील एकमेव गोविंदा पथक आहे जे 5 थरांची सलामी देतं आणि यामधील आमच्या माता भगिनी आहेत, यांची मुलं सुद्धा या गोविंदामध्ये आहेत. एवढ्या वयाच्या असणाऱ्या आमच्या माता भगिनी 5 थर लावतात, तर त्यांच्या जिद्दीला सुद्धा या ठिकाणी सलाम. त्याला जे कोच लावलेले आहेत ते निकेत धुमाल आणि मुकेश म्हात्रे यांचं सुद्धा आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आमच्या या छोट्याशा प्रयत्नाची नोंद गर्जा रायगडचे संतोषदादा पाटील यांनी घेतली, त्यांचं सुद्धा या ठिकाणी मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद दादा.
आम्ही गर्जा रायगडच्या साद संवादच्या माध्यमातून पेण तालुक्यासह सर्व रायगड जिल्ह्यातील राजकीय आणि सामाजिक मंडळींना आम्ही आवाहन करून इच्छितो की पेण तालुक्यातील रुद्र अवतार गोविंदा पथकाची नोंद घेऊन त्यांना सहभाग द्यावा. या गोविंदा पथकाला आमंत्रित करून त्यांना आपल्या कलेचा प्रदर्शन करण्याची संधी द्यावी. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.
हाते साते आभाळाला बांधलाय दोर, हाते साते आभाळाला बांधलाय दोर, धाव रे पाव रे देवा येडी झालीत पोर, हार हो जीत हो काय बी होऊ दे आता, यार हो दोस्त हो थरावरती चढवा थर, हाते साते आभाळाला बांधलाय.
कधी हातात हात कधी पायात पाय, अरे खांद्यावर.